हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi portal.
नमस्कार, Digital aadivasi पोर्टलवर पुन्हा आपण स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार निधीतून अपंगांना 3 चाकी इलेक्ट्रिक चार्जेबल सायकल वाटप कार्यक्रम मंगळवार रोजी गौरी विसर्जन निमित्त करण्यात आले. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या निवासस्थानी भेट देऊन आमदार राजेशदादा पाडवी यांनी बाप्पाच्या चरणी वंदन केले. मंगलमूर्तीच्या आशीर्वादाने लाधलेला शांत अनुभव आणि सकारात्मकतेची नवी ऊर्जा हा क्षण अधिक खास करून गेला, असे आमदार राजेशदादा पाडवी म्हणाले. केंद्र शासनाच्या स्टँडअप इंडिया योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील 18 वर्षांवरील नवउद्योजकांना मार्जिन मनी उपलब्ध करून देण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घ्यावा, असे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे यांनी कळविले आहे. नंदुरबार शहरासह जिल्ह्यात गौरी विसर्जनासह गणरायाचे दुसऱ्या टप्प्याचे विसर्जन मंगळवारी पार पडले. जिल्ह्यातील 250 सार्वजनिक गणेश मंडळांनी मिरवणुका काढून लाडक्या बाप्पाला निरोप दिला. नंदुरबार शहरातील 28 सार्वजनिक मंडळांची विसर्जन मिरवणूक रात्री उशिरापर्यंत शहरात सुरू होती. जिल्ह्यातील विविध भागांतही सकाळी 10 वाजेपासून मिरवणुकांना प्रारंभ झाल्याने जल्लोषाचे वातावरण होते. नंदुरबार तालुक्यातील उमरदे बुद्रुक येथे शौचालय बांधकाम करण्याच्या वादातून एकास मारहाण करण्यात आल्याची घटना 30 ऑगस्ट रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील तापी नदी पुलावर भरधाव वेगात वाहनांना कट मारत पुढे जाणाऱ्या ट्रकला थांबवत नागरिकांनी सहचालक आणि चालकाला आरटीओच्या ताब्यात दिल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली. तापी पुलावर गणेशमूर्ती विसर्जनाची धूम असताना हा प्रकार घडला होता. नवापूर येथील डोकारे येथील आदिवासी सहकारी साखर कारखाना तात्काळ सुरू झालाच पाहिजे, या मागणीसाठी डोकारे येथील आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय महामार्ग क्रम 6वर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत कारखाना सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही, अशी ठाम भूमिका भरत गावित यांनी घेतली होती. नंदुरबार तालुक्यातील फेज बामखेडा परिसरात बिबट्याने चांगलाच धुमाकूळ घातला आहे. भर दिवसा बिबट्याचे दर्शन होत असल्याने परिसरात धास्ती निर्माण झाली आहे. रविवारी सायंकाळी फेज शिवारातील संजय पाटील यांच्या शेतात रखवालदार म्हणून काम करणारे पंढरीनाथ ठाकरे यांचे कुटुंब गुरांसाठी चारा काढत असताना बिबट्याने मक्याच्या शेताकडे उभ्या असणाऱ्या बालिकेवर हल्ला करण्याच्या दृष्टीने कूच करत असताना कुटुंबियांनी धाव घेत आरडाओरड केल्याने बिबट्याने धूम ठोकली. यामुळे बालिका बचावली खरे, पण तत्काळ बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरीत आहे.
नंदुरबार जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातर्फे राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करण्यात आला. नंदुरबार शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार निधीतून अपंगांना तीन चाकी इलेक्ट्रिक चार्जेबल सायकल वाटप कार्यक्रम मंगळवार रोजी गौरी विसर्जन निमित्त करण्यात आले. शिरपूर शहरात विविध किराणा दुकान तसेच घाऊक बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त खाद्यतेल विकले जात असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटतर्फे करण्यात आला आहे. याबाबत प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक व तहसीलदार महेंद्र माळी यांना निवेदन देण्यात आले. मराठा नेते मनोज जरांगे यांच्या उपोषणाला आज मोठा विजय मिळाला आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवर सरकारने सकारात्मक पावित्र्य घेतला आहे. राज्य सरकारचे शिष्टमंडळ आज मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले. दंगा व चोरीसारख्या गुन्ह्यातील 50 संशयित इसमांना सण उत्सवांदरम्यान जिल्ह्यातील विविध ठिकाणी प्रवेशास मनाई करण्यात आली आहे. भारतीय नागरिक सुरक्षा कायदा कलम 163 अन्वये नंदुरबार जिल्हा पोलीस दलाची कारवाई केली आहे. नंदुरबार शहरात गौरी विसर्जनानिमित्त लाडक्या गणरायाच्या विसर्जन मुख्य मिरवणुकीत सहभागी झालेल्या गणेश मंडळ, व्यायामशाळेचा पदाधिकाऱ्यांचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शिरपूर शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या श्री रामराम मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्तदान शिबिराचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलेले. शिबिराची सुरुवात समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या सूचनेनुसार शहादा तहसील कार्यालयात दिनांक 1 सप्टेंबर रोजी स्वस्त धान्य दुकानदारांसाठी आयुष्यमान भारत कार्ड योजनेअंतर्गत ई-केवायसी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी दुकानदारांना आयुष्यमान भारत योजनेबाबत सविस्तर माहिती दिली, तसेच ई-केवायसी प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करून ॲपमध्ये माहिती भरण्याचे प्रत्यक्ष प्रशिक्षणही देण्यात आले. शहादा तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार या प्रशिक्षणात उपस्थित होते. या उपक्रमामुळे नागरिकांना आरोग्य संरक्षणाचा लाभ अधिक सुलभतेने मिळणार असल्याचे मत अधिकाऱ्यांनी व्यक्त केले.
हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.